नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील श्री योगेश श्रीकांत खाडे यांची PSI पदी निवड झाली आहे. त्यांचे बेडग येथे येताच जल्लोषात स्वागत करण्यात आले. कैलासवासी विठ्ठल गणू खाडे यांचे नातू व श्रीकांत विठ्ठल खाडे यांचे चिरंजीव श्री योगेश श्रीकांत खाडे हे PSI पदी निवड झाले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत श्री योगेश श्रीकांत खाडे यांनी हे पद मिळवले आहे. यावेळी गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे राजेंद्र नागरगोजे सर व त्यांची संपूर्ण टीम तसेच माननीय बाळासाहेब ओमासे व त्यांचे सर्व सहकारी, बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील, ग्रामपंचायत सदस्य व सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संभाजीराजे पाटील व त्यांच्या संपूर्ण टीमने तसेच योगेशचे सर्व मित्र नातेवाईक यांनी PSI पदी निवड झाल्याबद्दल गावातून मिरवणूक, स्वागत व सत्कार आयोजित केला होता. यावेळी संपूर्ण खाडे कुटुंब उपस्थित होते.